कलिंकेची_आरती. आरती कालिंकेची महाचंडी मांगलेची, रुद्र स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती. कृतांतरी चढावडा कापे पाहुनिया दीप्ती, शूलपाणी महाकाळ महादेव प्रभू राजा. तांडवात शंकराच्या ब्रह्मानंद चाले तुझा. आरती कालिंकेची महाचंडी मांगलेची, रुद्र स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती. दुष्ट पापी क्रूर दैत्य ज्यांनी त्रैलोक्य गांजिले, करुणिया नाश त्यांचा त्यांच्या रक्ती स्नान केले. आरती कालिंकेची महाचंडी मांगले, रुद्र स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती. उग्र रूप दुर्जनांना भक्ताची तू प्रिय आई, बालकाच्या जीवनात पूर्ण ब्रह्मानंद देई. आरती कालिंकेची महाचंडी मांगलेची, रुद्र स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती. नरमुंड माळल्याही लखा लखा खड्ग हाती, लळा लळा जीव लोंभे नाचे महाकाली सती. आरती कालिंकेची महाचंडी मांगलेची, रुद्र स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती. कालिंके जगन्माते आम्ही दास तुझे बाळे, कृपेचे वरदहस्त सुखी ठेवी तू विल्हाडे. आरती कालिंकेची महाचंडी मांगलेची, रुद्र स्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती.